काल मुंडेवाडी गावातला एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्या अनुषंगाने आम्ही मुंडेवाडी गावामध्ये व्हिजिट केली, ग्रामस्थांशी चर्चा देखील केली. छोटंसं गाव आहे, त्या गावामध्ये एक व्यक्तीने भाषण करून काही दुकानांवर बहिष्कार घालावा असं त्याने मेन्शन केलं होतं. त्या संदर्भात आम्ही त्याच्यावर गुन्हा देखील दाखल केलेला आहे आणि त्याला अटक देखील केलेली आहे. गावकऱ्यांशी ज्यावेळेस चर्चा केली तर गावकऱ्यांमध्ये जातीवादाची कुठलीही भावना नाही. त्यांच्याशी संवाद साधताना जे घडलेलं आहे, जो जो जे भाषणाचाही प्रकार घडलेला होता तो देखील एक अनावधानाने उत्साहाच्या भरामध्ये केलेलं एक कृत्य होतं. तरी देखील त्याच्यामध्ये गुन्हा आहे म्हणून आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. परंतु ते जे वक्तव्य होतं त्या व्यक्तीचं, त्या वक्तव्याशी गावकऱ्यांचं कोणतंही अनुमोदन नव्हतं, कोणतंही त्याला म्हणजे समर्थन नव्हतं. आणि जे नांदूर फाट्यावर जायचं नाही अशा पद्धतीचं जे वक्तव्य होतं त्या अनुषंगाने आम्ही नांदूर फाट्याला देखील व्हिजिट केली, तिथे देखील काही प्रॉब्लेम नाही. दोन्ही गावांमध्ये, दोन्ही समाजांमध्ये कोणतंही वितुष्टता नाही. एक तात्पुरतं एक लोकसभेच्या अनुषंगाने निर्माण झालेली वितुष्टता होती, परंतु अदरवाईज रुटीनमध्ये यांचे व्यवहार एवढे घट्ट आहेत हे एकमेकांशिवाय राहू शकत नाही अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आणि यांचे जे व्यवहार आहे, नांदूर फाट्या इथले जे बाजारपेठ आहे, या बाजारपेठेमध्ये रोजचं येणं जाणं आहे आणि रोजचा व्यवहार आहे. साधारणतः हा व्हिडिओ 15 दिवसापूर्वीचा असावा, परंतु 15 दिवसामध्ये यांच्या व्यवहारामध्ये काही देखील फरक पडलेला नाही. कोणत्याही व्यक्तीला त्यांनी दंड केलेला नाही. याचाच अर्थ त्या घटनेशी गावकऱ्यांचा कोणताही संबंध नाही, म्हणजे समर्थन नाही अशा पद्धतीचं आहे. आणि या ठिकाणी आम्ही देखील हॉटेलला दोन्ही म्हणजे पंचक्रोशीतले सगळे लोक येऊन एकत्रितपणाने चहा देखील घेतला. सगळ्यांचे सामंजस्य चांगलं आहे, अंडरस्टँडिंग चांगलं आहे. गेल्या कित्येक पिढ्यांपासून एकत्र ते नांदतायत, वावरत आहेत, त्यामुळे इथलं वातावरण चांगलं आहे. आणि मी व्हिजिट दिल्यामुळे त्यांच्या मनातली जी कटुता होती ती देखील त्यांच्यामध्ये संपलेली आहे. आता सगळं गुन्ह्यागोविंद
खरं पाहिलं तर या ठिकाणी ठराव घेतला असं बोललं जात होतं, सांगितलं जात होतं, असा काही ठराव घेतला होता का? तशी काही नोंद वगैरे आहे का? काय
असं कुठलाही ठराव त्यांनी भाषणामध्ये, ती सप्ताहाच्या निमित्ताने झालेली बैठक होती, त्या बैठकीमध्ये एकाने उत्साहामध्ये भाषण केलेलं होतं, परंतु त्याला असा कुठला अधिकृत दर्जा नाही आणि त्याला ग्रामपंचायतचं देखील समर्थन नाही. मुळात मुंडेवाडी जे गाव आहे ते 99% एका समाजाचं आहे, 1% इतर समाजाचा, म्हणजे एकच घर वेगळं आहे, अदरवाईज सगळे एका समाजाचे आहे. आणि ते एक घर जे आहे ते त्या मुंडेवाडी गावाचे सरपंच आहेत आणि ते सरपंच देखील ओपनमधनं तिथनं सरपंच आहे, म्हणजे कोणी होऊ शकतं. असं असताना देखील त्या गावामधला सरपंच हा एक घरवाला आहे. म्हणजे एवढं त्यांच्यामध्ये सामंजस्य आहे, अंडरस्टँडिंग आहे. आणि त्यांचं त्यांच्या समस्या वेगळ्या आहेत, त्यांच्या शेतीच्या समस्या आहेत, त्यांच्या ऊस तोडणीच्या समस्या आहेत, त्यांचा बाजारभाव मिळाला पाहिजे ही एक समस्या आहे, गावाला रस्ता झाला पाहिजे ही समस्या आहे, दारूचा व्यवसाय तिथं उद्ध्वस्त व्हावा ही समस्या आहे. ह्या समस्या जातीवाद ही समस्या त्यांच्यामधली नाही.
काय विधानसभा काही दिवसावर आहे, लोकसभा दरम्यान काही ठिकाणी जातीची आकडेवारी सांगण्यात आली, जाहीर भाषणातून सांगण्यात आली, यासाठी नेते असतील किंवा इतरांना आपलं आव्हान काय असणार आहे? कारण की गावखेड्यामधला जो समाज आहे तो एकच असतो, मात्र या जाहीर भाषणातून जे वाक्य केले जातात त्याच्यामधून काहीतरी दुफळी निर्माण होते असं देखील पाहायला मिळतं.
हा निश्चितपणानं ते एक वेदनादायी आहे की जे जातीच्या वर जास्त बोललं जात आहे, म्हणजे जे नेत्यांकडनं देखील किंवा म्हणजे जे ज्यांनी बोललं नाही पाहिजे ते देखील बोलत आहेत, त्यामुळे थोडंसं एक वेदनादायी आहे. तरी देखील माझं आणि सामाजिक म्हणजे खालच्या लेवलला अशी कुठलीही दुफळी नाही, फक्त हे जी इतर जे इंटरेस्टेड लोक आहेत ते फक्त याच्यामध्ये म्हणजे लोकांमध्ये दुही निर्माण करण्याचा प्रयत्न आहे करतायत, तर ते समाजाने देखील याचं समजून घ्यावं आणि असं दुफळी निर्माण होईल असं कुठलं कृत्य करू नये.
जिल्ह्यामध्ये कुठेही असा प्रकार घडू नये यासाठी जे जातीमधील जे दुरावा आहे तो कमी व्हावा यासाठी काय आव्हान असेल?
निश्चितपणाने जर सोशल मीडियाचं जर अवलोकन केलं तर लोकसभा इलेक्शन जसं संपलं त्यानंतर सोशल मीडियामध्ये ज्या प्रतिक्रिया किंवा ज्या पोस्ट आहेत त्या समाजामध्ये दुही निर्माण करणाऱ्या यायला लागल्या होत्या. आम्ही आवाहन देखील केलं, त्याला चांगला प्रतिसाद देखील मिळाला, परंतु तरी देखील अजूनही काही पोस्ट येत आहेत. आम्ही त्यांच्यावर त्या लोकांना आम्ही कॉल करून त्यांच्या त्या पोस्ट डिलीट करून घेणे, त्यांच्यावर कारवाई करणे हे आमचे सततचं काम चालू आहे. 24 तास आमचं अविरत चालू आहे. जी आम्हाला लोकांकडनं पण माहिती मिळते ती पण आपण आत्मसात करून त्याची देखील आपली कारवाई चालू आहे. आवाहन एवढंच आहे की सोशल मीडियाचा वापर करताना सामाजिक दुही निर्माण होणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी, अन्यथा आम्हाला कायदेशीर गुन्हे दाखल करावे लागतील, अटक करावं लागेल आणि तरुणांचं जे भविष्य आहे ते अडचणीचं निर्माण होऊ शकतं. ही एक
सर, एक छोटा प्रश्न.